पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरन्यायाधीश dy Chandrachud यांच्या बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आता sanjay raut यांनी या मुद्द्यावरून सडकून टीका केली आहे. काल झालेली भेट ही संविधानाला आणि प्रोटोकॉलला धरून होती का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. या भेटीवरून लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा आहे. दरम्यान कोर्टात आम्ही जी लढाई लढतोय त्यात न्याय का मिळत नाहीये आणि फक्त तारीख पे तारीख का सुरू आहे, याबाबत लोकांच्या मनातील शंका अधिक पक्क्या झाल्यात, असा टोला सुद्धा यावेळी sanjay raut यांनी लगावलाय. तसंच दुसरीकडे या भेटीमुळे काहीतरी वेगळं घडतंय, तसंच आमचा पक्ष संपवण्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जात आहे का, असा थेट सवाल सुद्धा sanjay raut यांनी उपस्थित केलाय. तर sanjay raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या भेटीवरती टीका केलेली आहे, प्रश्न उपस्थित केलेले आहेत. या भेटीमागे नेमकं काय दडलंय असा सवाल जो आहे तो sanjay raut यांनी उपस्थित केलाय.
आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतोय मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे. ते का होत आहे? हे सरकार घटनाबाह्य आहे असं स्वतः सरन्यायाधीश वारंवार सांगत राहिले, तरीही निर्णय आणि निकाल होत नाही, ते निवृत्तीला आले आणि काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले. त्याच्यामुळे ह्याच्यामागे काही वेगळं काय घडतंय का हे सरकार वाचवण्यासाठी, किंवा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आणि त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का, या लोकांच्या मनातल्या शंका काल घट्ट झाल्या, पक्क्या झाल्या.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती बैठकांचा सिलसिला मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात चालू आहे. तर आता मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मध्यरात्री महत्त्वाची बैठक पार पडली आहे. राज्यात होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वपूर्ण बैठक मानली जाते आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यभरात आमनेसामने येऊ शकणाऱ्या जागांवर या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी शिवसेनेकडून बनवण्यात आलेला जो अहवाल आहे तो सुद्धा उपस्थित नेत्यांमध्ये मांडला गेला, त्यावरती सविस्तर चर्चा झाली आहे, अशी देखील माहिती आता हाती येते आहे.